अशी तोडायची पहिले आता लक्षात घे.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज झालेला आहे आमचा प्लॅन डोंगरात फिरायला जायचा.
हे ठेव. बांध सगळं कशा फेकू पाच ते पाला टाक पुढं लुटून चल
तर सुधीर आहे आणि मी आहे. तर आता वरती जाईन, वरती बघू किती आदर्श येतात, किती मुलं येतात. लय नसणार आहेत मित्रांनो, चार पाचच मुलं असणार आहेत. <clears throat> तर आता पाऊस बिऊस जास्त पडलेला आहे, मस्त वरती धबधब्याला पाणी पण सुटलेलं आहे. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये मी म्हणजे भाताच्या ब्लॉगमध्ये दाखवलं असेल किती धबधब्याला पाणी सुटले आहे बघा. मस्त इकडे धबधब्याला पाणी सुटले आणि वरती फिरायला खूप मजा येते. कड्याच्या साईडनं साईडनं खेकडे बिकडे घावतात आणि तिथं म्हणजे व्ह्यू असला भारी असतो ना बघायला. आपल्या भागातलं सगळं दिसतं, धरण बिरण सगळं दिसतं, त्यामुळं फिरायला खूप मजा येते.
एकदम
तर हे बघा, आता आमची म्हस आलेली, तर तिला बघा ही
हे झालंय दिलपे.
हे रेडा झालाय, रेडा आहे. ह्याचं नाव आम्ही
दिलपे.
दिलपे ठेवले. तर कसं आहे बघा
राजा ठेवू का दिलपे ठेवू, कमेंट करा.
मित्रांनो, कमेंट करून सांगा, ह्याचं नाव दिलप्या ठेवूया का राजा ठेवूया
का सर्जा ठेवायचं?
का सर्जा ठेवूया. तीन नावं आहेत, तुम्ही सांगा राजा ठेवायचं, दिलप्या ठेवायचं का सर्जा ठेवायचं.
लाईट बिल भरायची बाळाची माझ्या द्यायला thank you.
तर आता चला वरती जाऊया आपण, पोरं भेटल्यावर भेटूया.
हात मिळाला thank you.
चला.
Light bill भरणार बोल की.
भरलो भरलं.
भरलं नाही भरणार म्हण.
भरणार भरणार.
हा असं दे ती किरसू दे, किरसू दे. हे लुटले पाला भरणार म्हणजे बाळा माझा आधार तोच आहे.
ते लाईट बिल भरण्यासाठी आमचे बाबा खूप मागं लागलेले आहेत आमचे, काय माहिती का.
मला आधार द्या कधी बी द्यायला
चला आता आपण जाऊया. कुठं जायचं तुम्हाला दाखवतो. तिथे जायचं आपल्याला, तिथे ती दिसतोय का धबधबा, तिथे जायचं आपल्याला.
काय ना दारू तू भरणार पिऊ नका तर पितो का मी? ऐकतो का मी तुझं? पिली का?
चला जाऊया. ए थांबा थांबा थांबा. ई तो का मित्रांनो, त्यात बघा पिल्ले आहेत. तो बघा आदर्श, आदर्श आलाय, सुधीर आलाय, मी आहे आणि मोने आहे, चौघ जण आहे आम्ही.
मोना खाली मोना आला.
तर चौघ जण आता आम्ही फिरायला जाणार आहे.
मोने मारची गोळी मोठ्या पण आहे.
का मोने मोने आला आणि ह्यो वाघ आहे.
अरे आपला मोने मोठ्या पण.
तर आता आम्ही वर जाणार आहे. चला तर आता वाटण तुम्हाला दाखवतो सगळे सिनेमॅटिक बिनेमॅटिक. चला
वाघ घेतलं आपलं कसलं.
आता चाललेलो आहे मी रस्त्यानं. आता बघा एवढं सगळ्यांना पार करून आलोय. असं डोंगर आहे बघा. तर इकडून इकडून असं आलोय आणि आपल्याला जायचे कुठं तुला तुम्हाला दाखवतो मी. तर बघा ती सगळं धुकं बिकं दिसतात का, तिथे एक धबधबा आहे असं मस्त. तर तिथे एकदम तिथनं असला व्ह्यू येतो, तिथलं सगळं दिसतं. म्हणजे धरण बिरण तिकडचं सगळं धरण, उरमोडी धरण पूर्ण सगळं दिसतं. आणि हे खूप भारी व्ह्यू तर एक एक नंबर येतो, लय प्रसन्न वाटतं. आम्ही कधी गेलेलो मागच्या वर्षीच्या मागच्या वर्षी म्हणजे दोन वर्ष झाले असेल मित्रांनो, तेव्हा माझा दुसरा फोन होता. तर तेव्हा आम्ही उन्हाळ्यात गेलेलो, तेव्हा आदर्श पण होता, फक्त आदर्श गै गैच्या मागं होता आणि आम्ही असंच गेलेलो फिरायला. तर आम्ही तिथं गेलेलो, त्यामुळं आम्हाला माहिती तिथं कसा व्ह्यू येतो आणि काय खूप भारी दिसतं तिथं. अं, वरती धुकं बघा, तिथं काही दिसणार झाले वरती आणि तिथे चाललोय आम्ही. तर बघत राहा कसं जातो आपण. आता ही बघा अशी अशी वाट आहे. वड्याला पाणी बघा मित्रांनो केवढं आले. वरती कासकडं खूप पाऊस पडतोय. चला कुठनं परत चाळीस मित्रांनो आपण काय करू माहिती आहे का, तिथूनच चालू करूया, असं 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 त्याकडून तिकडे जाऊया.
आडू आडू जाऊ
उन्हाळ्यात उन्हाळ्यात जाऊया. इथं आता पाणीचा फ्लो बघा कसं आहे माहिती आहे का, आपल्यासोबत जे असतात ते त्यांची सगळ्यांची काळजी करत चालायचं असतं, असं काही एकट्याचा विचार करून चालत नाही.
आणि घसरट असतं मित्रांनो, घसरट असतं काय
घसट असतं, भरत्या जवळ आलेत काय असतं, अं, हे रिस्क होतं ना जरा खूप. काय नाही म्हणत, काय म्हणणं आहे तुझं?
पाऊस पावसाळ्यातला दिवस तुम्हाला माहितीच आहे. पाऊस
पावसातला दिवस माहिती तुम्हाला किती इन्सिडेंट होतात. आता सध्या किती झाले आमच्या इथं एक आमच्या खाली गाडा उतारामध्ये <laughs> अल्ट्रॉस गाडी फोर व्हीलर, तर ती खाली घसरून पडली.
घर गेले
तर माणसाला काय झालं नाही देवाच्या कृपेने, बजरंगबलीच्या कृपेने. काय आदर्श, तुला काय म्हणणं आहे,
काय झालं नाही, फक्त गाडीला थोडस जय श्रीराम.
काय झालं गाडीला?
गाडीला थोडस डॅमेज झाले, गाडी हे इंडिकेटर वगैरे लागले आणि हेडलाईट पूर्ण फुटले. पण नशीब खरंच राज म्हणतो ते खरंच आहे, काय झालं नाही, माणसानं माणसं सुखरूप बाहेर निघाली.
बजरंगबलीच्या कृपेने.
बजरंगबलीच्या कृपेने. जय श्रीराम मित्रांनो.
जय श्रीराम. ही पाण्याचा फ्लो बघा असा दिसून नसेल, असा दिसेल. चालत आहे मित्रांनो. आता किती उंचाव आले बघा, थोडाशाच उंचाव आलेलं आहे. आणि ते बघा आता दिसायला लागलेला आहे आपला धबधबा.
धुकं जात चालले
ते बघा, ते बघा, ते बघा थोडा थोडा दिसतोय. आणि तिथे इतकं धुकं कसं वाऱ्यानं चाललंय बघा, पुढं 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 पुढे चाललंय.
मित्रांनो, धुकं बघा कसं वाऱ्याच्या
चला तर आता जास्त
त्या साईडचं दाखव, त्या साईडचं
इकडनं व्ह्यू बघा कसं दिसतंय एकदम मस्त. हे बघा हा दगड आहे ना, हा दगड, हा दगडावर आमची एवढ्या आठवणी आहेत की काय विचारूच नका, कारण की खूप खूप कोरोनाच्या काळात हा दगड आम्हाला साथ दिलेली.
कोरोनाच्या काळात हा दगड आम्हाला सहारा
इथं बसायचो आम्ही सगळी, तर इतकी मजा यायची.
आणि आपल्या म्हशी वगैरे खाली सोडायचो, म्हशी वगैरे खाली सोडायचो आणि इथंच दिवस घालवायचो मित्रांनो.
इथे इथं अशा म्हशी खाली सोडायचो, काय काय नाही तर तिथं म्हशी असायच्या आमच्या. आणि तिथे वाघानं वाघानं धरलेली, कुठे इथं धरलेली ना वाघानं, वाघानं शिर्डी इथं धरलेली आणि तिथं नेलेली.
हा,
पाच सहा दहा सेकंदामध्ये तिथे नेलेली. आणि इथं बसायचो आम्ही, खूप मजा यायची. चला कोरोनात
कोरोनात कोरोनात दिवस मित्रांनो इथंच जायचा आमचा, फुल मजा मित्रांनो कसं दिसतोय तो.
बघा बघा, चला तर ब्लॉग खूप मोठा होईल,
दुधाचं पाणी, दूध
तर आपण थोडं थोडं कटिंग करू, कारण की वरती गेल्यानंतर जे व्ह्यू आहे मग तो दाखवण्यातच आपला अख्खा अर्धा ब्लॉग जाईल. त्यामुळं चला तर आता डायरेक्ट अर्ध्या वाटत गेलो आपण भेटूया. हे बघा झाड, हे आत्ताच पडले ना रे, तर हे आत्ताच पडले, एक महिना दोन महिने झाले. वारे एवढं होतं की झाडच पडलं आणि आपण अर्ध्या वाटत पोचलो. एक थोडासाच कट राहिलेला आहे. किती वाळकच झाड होतं पोरं म्हणतात. आणि व्ह्यू बघा कसं दिसतंय मस्त. ते तिकडं आपलं गाव राहिलं, आपण इकडं असं वरती आलोय. धबधबा कसा दिसतो खतरनाक. हा ब्लॉग थोडा मोठा होईल असं मला वाटतंय. तर कसं खतरनाक बघा आदर्श वर चढलाय. हे दोघं चालले वर. मोत्या पण आपल्यावर आलाय तडपडत भिजत भिजत. मी तर रेनकोट घातलाय, तिघांनी तिघांनी नाही घातला, अप्पर घातले त्यांनी म्हणा, पण ते अप्पर पण भिजून जातं. आदर्शनं काहीच नाही घातलं. आता अर्ध्या वाटत आलेलो आपण. तर अजून आपल्याला खूप वर जायचे, खूप नाही थोडंसंच राहिलेलं आहे. हे बघा असं झाड पडलेलं आहे. तर बघा मित्रांनो धबधबा आता क्लिअर दिसायला लागलाय. चिंग टबा कडमडम जवळ आलोय आम्ही. वा धबधब्याच्या <coughs> एकदम भारी दिसते. त्या धबधब्याच्या खाली एकदम अशी जागा एकदम भारी, तिथं फोटो बिटो चांगले निघतात. आणि इथे मच्छर पण लय चावतात, डास असतात, ती डास लय चावतात. तर चला तर तिथं जायला आपण भेटूया. आणि इथे एक भाजी होती, ती कसली भाजी मित्रांनो सांगा मला कमेंटमध्ये. भाजी नाही ती. तर का तिथं जायचं आपल्याला. चला मित्रांनो आता बघा जंगलाला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत सगळं मोकळं होतं, आता जंगलाला सुरुवात झालेली आहे. वाट पण आपल्याला आता छोटीशीच आहे. तर आता <laughs> वाट आता दिसतच नाही, अशी वाट आहे, कशातनं पण जायचं. चिंट पाकडमडम. तर असं कुठनं कुठनं काहीच काय चालत मोकळ्या रानात आता पोचलोय. तर बा किती जवळ राहिला आता आलोय आम्ही थोडंसं. आता अजून जवळ झाल्यानंतर भेटूया आपण थोडंसं. चलो बघा पायथ्याशी आलोय आम्ही. तर ही बघा एवढा धबधबा आहे, धबधबा आहे. चला आदर्श, सो आता वाडा क्रॉस करून आपण डायरेक्ट धबधब्यापाशी पोहोचून थोडंसं वरती जाऊन पोचून झाले आपण. इथूनच एक वाट होती, आम्ही मागच्या मागच्या वर्षी गेलेलो, दोन वर्ष झाली त्या गोष्टीला. तर इथलं अशी वाट. आम्ही मी जातो पहिला. या हो इकडून असं काढाय रे तिथं. हो मित्रांनो या या या.
ऍडव्हेंचर.
हे बघा मित्रांनो, पोहोचलेलो आहे आम्ही तिथं.
आता आम्ही करू.
व्ह्यू खूप मस्त आहे. हे बघा कसं पडतंय.
कडा दाखव.
कडा खूप डेंजर दिसत आहे. चौघाच्या चौघावर आले. आता तिथं जाऊया.
सुखरूप आलेला आहे मित्र.
तिथनं व्ह्यू असला खतरनाक आहे, तो मस्त येतो. थोडा दाखवतो तुम्हाला. तो किती भारी व्ह्यू येतो ते दाखवतो तुम्हाला. हा बघा, हे बघा, लय भारी पडतंय वरनं. आता इकडे बघा, हे बघा तिकडे धरण आहे आपलं. खूप खूप पाऊस पडतोय. हो का मोन्या, पाणी एवढं पडतंय काय बोलायला नको. इथं खाली कडा आहे. तर आता इथं मस्त आता व्ह्यू आहे, वरनं पाणी पडतंय.
तिकडून ए फोन ठेव माझा.
तर मित्रांनो ह्यांनी तर मजा केलेली आहे, लय भिजताय ती. जा बे दाखव. हे बघा मोन्या पण भिजतोय खूप. हा. पाणी खूप प्रेशर नाही आहे जोरात, मोबाईल भिजतोय. डेंजर पाऊस आहे खूप. वाटतंय पाऊस वाढलेला आहे, खाली पण नाही तेवढं. तर मित्रांनो कसा वाटला तुम्हाला धबधबा? खूप मस्त आहे. आता इथं भिजतो आम्ही थोडस. हे बघा डिप्स बिप्स मारायला लागलेले इथं, गरम अंग करतायत थोडस. कसा वाटला धबधबा सांगा. आता आम्ही खाली गेल्यानंतर न भेटतो, कारण की इथं आता खाली उतरणार आम्ही. थोडंसं भिजतो, थोडेसे फोटो काढतो आणि नंतर खाली गेल्या भेटतो. मित्रांनो ह्या ब्लॉग मध्ये एवढंच. आता
ह्या ब्लॉगचा पार्ट टू येणार आहे.
या ब्लॉगचा पार्ट टू येणार आहे खाली उतरताना, कारण की आम्ही पूर्ण असं घासून घासून जाणार आहे. आणि काय काय बघायला भेटतंय, काय काय असेल तिथं, किती मजा येईल, तर ते पार्ट टू मध्ये बघायला भेटेल.
कडायला घालणार आहे.
तर हा पार्ट वन आहे, तर या पार्ट वन मध्ये एवढंच.
काय काय बघायला भेटतं आपल्याला सगळं बघा.
तर भेटूयात आपण पार्ट टू मध्ये. या ब्लॉग मध्ये एवढंच.
जय हिंद,
तर भेटूयात दुसऱ्या ब्लॉग मध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका.
लाईक सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम.
शेअर करा व्हिडिओ.
शेअर करा. तर आता आम्ही भेटतो पार्ट टू मध्ये.
पार्ट टू चाललोय.
तर पार्ट टू बघा.